नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी स्पंदन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रवासामध्ये, एका नवीन राईडमध्ये आणि एका नवीन मोटो व्लॉगमध्ये. तर आता मी निघालो भांडूपवरून. सकाळी 5:30 निघायचा प्लॅन होता. चाललो आहे आज आपण आंजर्लेकडे. आंजर्ले किंवा सावने बीचला जाणार आहोत. राईड आहे. माझा मित्र आहे राहुल माझ्याबरोबर. जैसलमेर राईडच्या नंतर ही सेकंड राईड आहे आमची. तर सकाळचे 7 वाजून गेलेले आहेत. आता मी त्याच्या बिल्डिंगमध्ये चाललो आहे. तो आला नाही वाटतं अजून खाली. तर मी तुम्हाला टाईम दाखवतो. 7:15 झालेत. सकाळी 4:30 वाजल्यापासून राहुल फोन करत होता, पण माझा फोन मला कळला नाही. I think सायलेंटवर होता. तर आता निघू. आम्ही दोघंच आहोत आणि राहुलनी नवीन बाईक घेतले, तर टायगर 650, तर ती आणि dominar 400. तर लवकर कवर करू. आमचं दोघांचं कॉर्डिनेशन चांगलं आहे, कारण आम्ही खूप वर्षापासून राईड करतो एकत्र, ग्रुप राईड करतो. आमचा 10 जणांचा ग्रुप आहे, तर आमचं सगळ्यांचं कॉर्डिनेशन चांगलं आहे एकमेकाबरोबर. तर राहुलला फोन करतो आणि मग निघूया. हा प्रवास सुरू करूया. पेट्रोल पण टाकायचं, टाकी फुल करायचे. GoPro stop. GoPro. आज पहिल्यांदा मला माझी डॉमिनार छोटी वाटते कोणत्या तरी राईडला, कारण आमच्या ग्रुपमध्ये एक मोठी बाईक आलेली आहे फायनली, आणि हळूहळू येतील आमच्या सगळ्याकडे आणि हळूहळू सगळ्यांकडे येणार आहेत. 7:30 वाजलेत. Uncle good morning. 7:35 झालेत आणि फायनली आपण निघत आहोत. निघता निघता लेट झालं आहे. हाँ, अरे इसको क्या लोचा है इसका. ये कभी कभी सेल्फ ले रही है, कभी कभी नाटक कर रही है. गोप्रो. आणि फायनली आपली राईड सुरू झालेली आहे सकाळी 5:30ची, आता 7:30च्या नंतर. पण क्लायमेट अजून प्लेझेंट आहे आणि बाहेर आपल्याला भेटेलच. आणि दोन्ही गाड्या पॉवरफुल असल्यामुळे डिस्टन्स आपण फटाफट कव्हर करू. तर सगळ्यात पहिलं फ्यूल भरायचं आहे. काल स्टार्टर मोटर नवीन टाकली डॉमिनार, मला माहीत नाही, त्याच्यानंतर थोडा प्रॉब्लेम देते सेल्फ स्टार्टला. नवीन असल्यामुळे देते की काय काय कळत नाही आहे. हां, क्लायमेट अजून पण थंड आहे. तर टाकी झालेली आहे फुल बाईकची. Best feeling for riders. म्हणजे तो गेज एकदम वरती दिसला ना की एवढं बरं वाटतं, असं वाटतं की आता आपण कुठेही जाऊ शकतो बाईक घेऊन. आणि आता जाऊया सुसाट एकदम.
कारण आपल्याला ऊन व्हायच्या पहिलं पोचायचं आहे, तर तोच प्रयत्न आहे. तर आता आपण आहोत ऐरोली ब्रिजला. म्हणजे आमच्या इथून जेव्हा आम्ही नवी मुंबई एंटर करतो तर सगळ्यात सुंदर आणि बेस्ट पार्ट म्हणजे ऐरोली ब्रिज. आणि सूर्यदेवता एकदम समोरच आहेत डोळ्यावर, पण अजून तेवढा त्रास नाही देत आहेत. ऊन एकदम कवळं आहे. काय वाटते ना टायगर बघा, तो आता सुसाट जाणार आहे, त्याच्याकडे जास्त पॉवर आहे माझ्यापेक्षा आज. <laughs> आणि आम्ही दोघं इंटरकॉम कनेक्ट केलाय, त्यामुळे एकदम गप्पा मारत मारत जाऊ. तर आता आपण पोहोचलेलो आहोत कळंबोलीला. 8:30 वाजलेत ऑलमोस्ट. कितना तेरे को टाइम दिख रहा है राहुल उधर? 8:34. 8 वाजून 34 मिनटं झालीत. आणि आपल्याला आता आम्ही बायपास घेऊन जाणार आहोत, आतून सिटीमधून नाही जाणार. आता ट्रॅफिक वाढले, बायपासने फटाफट निघू आणि मग घेणार आहोत ओल्ड पुणे हायवे. आणि त्याच्यानंतर मग पाली मार्गे, म्हणजे खोपोली पाली मार्गे मग वाकणला बाहेर पडू आणि मग तिकडून कंटिन्यू करू. हा, मी ऑलरेडी बघा 126 करतोय, राहुल गेला बाजूने, तरी पण फुल स्पीडला नाही तो. चला 150, मैं भी 150 टच की है. Hello hello hello. भूक लागली भूक. तर आता नाश्ता करायला थांबतोय. तर बघा सॅटर्डे आहे ना, सगळे रायडर्स निघालेले आहेत. ऑलमोस्ट 9:30 वाजायला आलेत आणि आपण पोहोचलेलो आहोत इमॅजिकाच्या जवळ. आता इकडे काहीतरी नाश्ता वगैरे करू. गाडी काल सर्व्हिसिंग केली मी डॉमिनर, पण धुवायची राहिली, तर बघू दापोलीला कुठेतरी धुवून घेईल, कारण ऑलरेडी कोकणाची लाल माती दिसते पूर्ण गाडीला. ते धुणं गरजेचं आहे खूप, नाही तर ते निघणार नाही. चला आता काहीतरी खाऊन घेऊया फटाफट. आहे ना, तर मस्त पैकी आपला आता नाश्ता करून झालेला आहे आणि आता आपण परत निघालो पुढच्या दिशेला. मला वाटतं दापोलीला पोचायला आम्हाला 1 तरी वाजेल.
लायनर वगैरे सगळं काढलं आहे आता, कारण आता गरम होईल, आता ऊन आलं आहे. तरी क्लायमेट थंड आहे, प्लेझंट आहे. दापोलीला चांगलंच क्लायमेट भेटणार आहे आपल्याला. चला, हा असतो टॉप बॉक्सचा फायदा. <laughs> तर आता आपण ऑलमोस्ट पालीच्या जवळ पोहोचत आहोत. आता हा आहे खोपोली पाली मार्ग आणि आज सगळे रायडर्स निघालेले आहेत. MH 14 Pune है, लेकिन मिक्स है ग्रुप इन लोग का. वो 47 वाला भी हो, बोरीवली का है, विस्टॉम वाला. आणि अशा प्रकारे मी आणि राहुल गप्पा मारतो इंटरकॉमवर. त्याच्यातच कधी रोड जातोय काय कळतच नाही. आणि गप्पा मारता याचा अजून एक प्लस पॉईंट असा आहे की आम्ही जास्त घाई पण नाही करत आहोत, आरामशीर गप्पा मारत मारत चाललो आहे. अशा ग्रुप राईड आम्ही खूप केलेल्या पहिल्या, 60-60 70-70 बाईक घेऊन चालायचो. पण आता नाही, आता कंटाळा येतो, आता नको वाटतं. आपल्या हिशोबाने एक दोन जण आपल्या पद्धतीने निघायचं, चालवायची, बस झाले. तर आता आपण आलेलो आहोत गोवा हायवेला. तर तुम्हाला कळतच असेल हायवेची कंडिशन बघून. तर आता थोडा पुढेच आहे, वाकणला बाहेर पडलो आपण. थोडा पुढे खराब आहे, नंतर चांगला सिमेंट पॅच बनवला आहे, कारण मी आता लास्ट वीकलाच येऊन गेलो. आतून जायचा प्लॅन होता पाली निजामपूर मार्गे, पण मग ते खूप लांब होतं, तो छोटा रस्ता आहे, मग असं वाटतं खूप लेंदी आहे रस्ता वगैरे, त्याच्यामुळे आपण हाच प्रेफर केला. बघू शकतो पुढूनच सिमेंट पॅच चालू झाला आहे. एवढं डायव्हर्जन आहे तो तेवढंच खराब होतं. GoPro stop recording. देख, ऑलमोस्ट सेम ही आयटम आहे आपण. <laughs> उभं राहून बाईक चालवायची मजाच वेगळी आहे. yes. माझ्या डॉमिनोजचा थोडा हँडल एक्सटेंड करायला हवं, तिला तर प्रॉपर पोझिशन आहे ती. वाव, मेरे को तो एकदम एज पे पकड़ना पड़ता है ऐसा हैंडल, एकदम स्ट्रेट खड़ा रहने का है तो. वो जाएगा, अंदर जाएगा वो. हाँ, खुल्ला आहे ना पुरा. तर आता सुसाट असा हायवे सुरू झालेला आहे आपल्याला वीर रेल्वे स्टेशनच्या पुढे आणि आता खरी रायडिंगची मजा येणार आहे. तर राहुल पण लास्ट टाइम मला राईडला आलेला तेव्हा त्याच्याकडे सिव्हिअर होती, पण तेव्हा हा रोड नव्हता बनला. हा रोड बनल्यानंतर तो पण पहिल्यांदाच येतोय अँड he is enjoying. पावसाळ्याच्या नंतर किंवा पावसाळ्यामध्ये तर ही दृश्य जबरदस्त असतात.
जे लोक राईड करतात त्यांना माहीत आहे राईड करायची मजा काय असते, पण ज्यांना म्हणजे कधी राईड केली नाही आहे किंवा राईड करत नाही आहेत, फोर व्हीलरमध्ये फिरतात किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टने फिरतात, ते जजमेंट नाही लावू शकत किंवा त्यांना अनुभव नसेल या गोष्टीचा, त्यांना हे रिस्की वाटतं की अरे यार किती धोकादायक आहे. पण धोका कशामध्ये नाही आहे. सकाळी उठून ट्रेननी प्रवास करण्यामध्ये मुंबईला त्याच्यात पण धोका आहे. तुम्ही व्यवस्थित सगळं हँडल केलं, व्यवस्थित चालवली तर खूप सेफ आहे आणि बऱ्यापैकी तुम्ही एन्जॉय करू शकता. चला आता जाऊया जरा सुसाट. संभाल संभाल. <laughs> लेफ्ट में आएगा वो, राईट में ट्रक है. तर आता 12 वाजून 10 मिनटं झालीत आणि आपण पोचलेलो आहोत पोलादपूर. पोलादपूर म्हणजेच माझं सेकंड होम इथेच आहे पोलादपूरला आतमध्ये, आणि नेहमी आपण इकडे आतमध्ये जातो. आज आपण सरळ चाललोय सबवेने. आता पोलादपूरचं पूर्ण मार्केट आणि डेपो वगैरे वरती राहिले. आता डायरेक्ट हा सबवे आपल्याला कनेक्ट करतो कशेडीला. खतरनाक रोड झाला ना, जबरदस्त एकदम सुसाट. म्हणजे वीर रेल्वे स्टेशनपासून जे आम्ही स्पीड कंटिन्यू करतोय ते काय थांबवायची गरजच वाटत नाही आहे. आणि आता आम्ही एन्जॉय करत आहोत कशेडी घाट, आणि एन्जॉय करता करता सिमेंटचा पॅच संपलेला आहे. आता आपल्याला सुरू होईल ओल्डवाला कशेडी घाट. इथून रस्ता खूप मस्त झाला आहे, सुसाट एकदम. आणि इथूनच पुढून जॉईंट होणार आहे कशेडी टनल लवकरच. हाँ, यहाँ से आगे से टनल आ रहा है ना. तर हा आहे आपला असली कशेडी घाट, जुनावाला, ज्याला हॉन्टेड घाट म्हणून पण ओळखला जातो. इकडे भूतं भेटतात रात्रीच्या वेळी, असं भरपूर <laughs> स्टोरीज आहेत ऑनलाईन.
तर आता आपण पोचलेलो आहोत कशेडी बंगला, म्हणजे कशेडी घाटाचा हा मध्य पॉईंट आहे. तिकडून रायगड जिल्ह्यावरून घाटवरती चढत येतो आणि आता इथून खाली आपण उतरू टुवर्ड्स म्हणजे रत्नागिरी. इथून रत्नागिरी जिल्हा ऑलमोस्ट सुरू होतो आणि आता आपण जाऊ खाली खेडला. ऊन झाले बऱ्यापैकी, थोडं गरम व्हायला लागलं आणि समोर स्वामी समर्थांचा मठ, कशेडी मठ, श्री श्री स्वामी समर्थ. चला आता काहीतरी इकडे आम्ही रिफ्रेश होऊ, कोल्ड्रिंक वगैरे काहीतरी पियायचे आणि त्याच्यानंतर पुढे कंटिन्यू करू. काका माकडांना पळवत आहेत, माकडांचा त्रास काय भयंकर आहे बाबा सगळीकडे. <laughs> क्या कोकम सरबत पिगा क्या? कोकम ते आहे का बॉटलवाला कोकम सरबत? तर आता आपण निघालेलो आहोत, आता आपण उतरतोय कशेडी घाट पूर्ण आणि 2 वाजेपर्यंत पोहोचू दापोलीला. मग दापोलीला पोहोचल्यानंतर थोडं रेस्ट करू, स्टे करू कुठेतरी चांगलं हॉटेल भेटलं की, आणि मग संध्याकाळी समुद्र एन्जॉय करणार आहोत. समुद्र बीचवर आपण गाड्या घेऊन जाणार आहोत आणि मला एक बीच माहीत आहे जो एकदम सुंदर आहे, व्हाईट सँड बीच आहे तो. तिकडे आपण बाईक घेऊन जाऊ शकतो त्या बीचवर. तर तसं सगळं आहे प्लॅनिंग आजचं. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला तर तुम्हाला नक्कीच कळेल की आपण काय काय धमाल केली ती. आणि हा पूर्ण जुना कशेडी घाट आता आपल्याला उतरायचा आहे. थोडा खराब आहे रस्ता इथे, पण ठीक आहे, मॅनेजेबल आहे. तर आता आपण परत टच केलेला आहे मुंबई गोवा हायवे आणि इथून खेडपर्यंत रस्ता सुसाट असणार आहे हा जबरदस्त. आणि हा पूर्ण पॅसेज आहे ना, हा फुल नैसर्गिक आहे. काय इकडे व्ह्यू असतात पावसाळ्यामध्ये, इकडे बाजूला नदी वगैरे आहे त्या साईडला, जबरदस्त असतं ते. तर चला आता आपण जाणार आहोत सोसाट. थोडा वेळ, थोडा गरमा कमी वाटतोय इथे. चल पळव राहुल पळव, तुझी टायगर पळव. हॅलो, हाँ आ रहा हूँ, आ रहा हूँ मैं.
<laughs> निकालेंगे कल आते आते. रुको रुको, कुछ तो आवाज आ रहा है मेरी गाड़ी में से, क्या मालूम. ब्रेक पैड गया है क्या? व्हील का आ रहा है? तर गाडीमध्ये अचानक आवाज यायला लागलाय पुढून. मला डाऊट आहे की व्हील बेरिंगचा आवाज आहे. तुम्हाला येतोय का? हा बघा केवढा आवाज येतो. हा मोस्टली व्हील बेरिंगचाच आवाज आहे. व्हील बेरिंग खराब झाली असेल. तर आता आपली स्पीड झालेली आहे आपोआप कमी. आता खेडला कुठेतरी गॅरेज भेटेल तिकडे करून घेऊया. तर व्हिडिओ शूटिंग. तर आता आपण खेडला पोचलेलो आहोत. आता चेक करून घेऊया बेरिंगचाच आवाज आहे का कसला आहे. पण हे बेरिंग भेटेल ना? बेरिंग भेटेल ना? भेटेल ना? व्हील जाम झालंय.
ये आवाज है, टायर टायर टट्टू। अरे वो बोल्ट है ना उधर का।
अरे बाप रे, टायर पूरा ये जा हो रहा है, घस गया है पूरा टायर. हाँ नहीं वो ठीक है, धीरे धीरे आए अपन. नहीं अभी अपन ने भगाया ना तभी आवाज चालू हुआ, फिर मैंने स्लो किया ना गाड़ी, फिर अपन स्लो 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 स्लो.
इसके पहले हो रहा था ना, तू बोल रहा था ना ब्रेक पैड होगा करके.
वो अलग आवाज था, वो मेरे को लग रहा है वो ब्रेक पैड का आवाज आ रहा था शायद से वो. लॉंग राईडला निघाला ना आणि छोट्या छोट्या गोष्टींची काळजी नाही घेतली की असं होतं. तरी काल सर्व्हिसिंग करून घेतलेली हिला पूर्ण, आणि एक मडगाडचा बोल्ट लूज राहिला, त्याच्यामुळे एवढं मोठं ॲक्सिडेंट झालं असतात आमचं.
हे बघा, पूर्ण टायरला लायनिंग गेले, तरी अजून डीप नाही गेली. आवाज यायला लागला तरी थांबवलं. पण एक चूक केली मी की मला तिथेच कुठेतरी थांबून पहिले चेक करायला पाहिजे होतं की कसला आवाज येतोय. ते एवढं तरी गेलं नसतं तरी हा टायर चेंज करायचा मला. दोन्ही टायर हार्ड झालेत, मागचा पण हार्ड झाला, हा पण हार्ड झाला. टायर नवीन टाकायचेच होते. <laughs> पण अशा चुकांमुळे कुणाचा जीव जाऊ शकतो हे नक्की. आणि मगाशी आपण खूप जास्त स्पीडमध्ये होतो. आता खेडलाच आहोत, आता इथून पुढून राईट मारायचं आहे आणि मग त्याच्यानंतर दापोलीला जाऊ. आता काहीतरी जेवू हे झाल्यानंतर. ब्रेक पॅड पण गेलेले, ब्रेक पॅड पण चेंज करायला लावलेत. तर गाडीचं काम आता आपण केलं, ब्रेक पॅड चेंज केले आणि टायर खोलून मडगाडचा बोल्ट लावला त्यांनी. लेबर <laughs> या गोष्टीचा लेबर किती, 250 रुपये लेबर सांगितला. 250 रुपये लेबर होतो का कुठे? म्हणजे मला तुम्ही खरंच इकडे ह्या साईडला कुठेही, म्हणजे फक्त konkan साईड नाही, कुठेही बाहेरच्या साईडला तुम्ही गेले ना आउटस्टेशन, काही गाडीचं काम निघालं ना, पहिला लेबर कन्फर्म करा की बाबा किती लेबर होईल तो. काहीच्या काय लेबर सांगतात मेकॅनिक इथे. आणि मला तो डाऊट होतात, मी राहुलला मागाशी बोललो की इकडे लेबर जास्त सांगतात. फक्त ब्रेक पॅड चेंज करायचा आणि तो टायर खोलून वरचा बोल्ट टाईट करायचा, 250 रुपये लेबर, काय पण बोलतात. 250 दिले नाही आपण त्यांना, आपण कमीच दिले. पण माझं असं म्हणणं आहे की प्लीज जे आहे ना जेन्युअन ते लोकांकडून तुम्ही घ्या. लोकं बाहेरून येतात म्हणजे तुम्ही कायच्या काय रेट नका सांगू. तर छानपैकी आपण जेवण केलं इकडे, चिकन थाळी वगैरे चांगलं जेवण भेटतं घरगुती पद्धतीचं. तर आता आपण चाललो आहे दापोलीकडे. आज इथून अजून 35 ते 37 किलोमीटरचा प्रवास आहे. मग तिकडे जाऊन आपल्याला हॉटेल पण शोधायचं आहे, चांगलं हॉटेल भेटावं. आणि आज कसं विकेंड आहे तर आवाच्या सव्वा रेट नको तेवढंच. आता परत कुठेतरी पेट्रोल पंपवर पेट्रोल भरायचं आहे. चला, हां 1 रुपया महंगा आहे ना. तर मुंबईवरून निघालेलो तेव्हा फुल केलेली, आता परत फुल करायला लागते. बघूया किती बसतंय ते. आता अजून आताचं खेड सोडलं आहे आपण, साखरोलीला आहोत.
बस करा, बस करा. गुगल पे आहे ना? परत 8 लिटर बसले. पुढे घेतो. हां, तर आता आपण हर्णेकडून बायपासने चाललो आहे आंजर्लेकडे. And look at the view. Rahul, देखा क्या? <laughs> देखने का है तो यहाँ से ये एक अच्छा स्पॉट है फोटो खींचने के लिए.
हाँ, और नहीं है आगे.
है ना? है, चल.
यहाँ से उतरेंगे ना अपन लोग.
हाँ, यहाँ से आएंगे. हा जो मार्ग आहे हा तुम्हाला हर्णईपासून अंजारलेकडे घेऊन जातो आणि एक ह्याला हिलटॉप बोलतात. म्हणजे हा जो रस्ता चालला ना, हा हिलटॉपचा रस्ता आहे. इकडे तुम्हाला क्लायमेट नेहमी थंड भेटणार आहे. म्हणजे समुद्राच्या बाजूला जर जेवढे आपण जातो तिकडे ह्युमिड क्लायमेट असतं किंवा गरम असतं, पण इथे तसं नाही आहे. फक्त हा रस्ता कित्येक वर्ष झाला असाच आहे, हा काय सुधरत नाही आहे. एक्झोटिका सुवर्ण हे जे रेझॉर्ट आहे ते ह्या रस्त्याला आहे, म्हणजे हिलटॉपला आहे. आणि इथून सी व्ह्यू जबरदस्त आहे. पुढे एक पॉईंट आहे, तो पॉईंट पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तिथून कसला जबरदस्त व्ह्यू आहे तो. तर 4:15 वाजलेत आणि आपण आहोत आता हिलटॉपला, चाललोय आंजर्लेच्या दिशेला. आणि एवढी जबरदस्त हवा सुटले, थंडगार हवा आहे. इकडे हिलटॉपला हेच बेनिफिट आहे तुम्हाला, इकडे तुम्हाला हवा एकदम जबरदस्त भेटणार आहे. आणि आता पुढे एक स्पॉट आहे, तिथून मी तुम्हाला जो व्ह्यू दाखवणार आहे तो नक्की बघा. जर तुम्ही इकडे कधी आले नाही आहेत ना तर हा व्हिडिओ मिस करू नका. आणि इकडचे व्ह्यू आणि आम्ही जी करणार आहोत धमाल, हे सगळी मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. आणि राईडची तर मजा घेतच आहोत आपण. तर हा स्पॉट आहे, जेव्हा पण तुम्ही हर्णे बायपास रोडने आंजर्ल्याला जाल ना तर इथे नक्की थांबा. हा, आणि समोर बघा काय समुद्र दिसतोय, वाव जबरदस्त. आंजर्ले लाईट हाऊस पण. हाँ, बाइक लेके जा सकता ना आज? उधर नहीं घुसेगा, यहाँ पे खड़ा करना पड़ेगा. <laughs>
अच्छे से इधर
हो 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 हो. आणि समोर जो दिसतोय तो आहे सुवर्णदुर्ग किल्ला, सुवर्णदुर्ग फोर्ट. कैसा लगाओ? हाँ, ऐसा लगा दे, ऐसा लगा दे. फोटो खींचने वाला है तू?
हाँ, ऐसा लगा.
ऐसे लगाओ ना जैसा मैं खड़ा हूँ.
तर बघा आता आपण ह्या स्पॉटला थांबलोय आणि इथून काही जबरदस्त नजारा आहे. आता आपण तिकडून आलो असे हिलटॉपवरून, ते त्या साईडला हरणे आहे. हा सुवर्णदुर्ग किल्ला समोर दिसतोय तो. थोडं ऊन आहे अजून, सूर्य जेव्हा मावळेल ना तेव्हा अजून सुंदर व्ह्यू दिसतो. आता फॉग आहे, आता त्या पॉईंटला जाऊन पण मी तुम्हाला दाखवतो. जबरदस्त ना इन्फिनिटी व्ह्यू आहे समुद्राचा, इथून तुम्ही जो एन्जॉय करू शकता, एक्सप्लेन नाही करू शकत नाही या व्हिडिओमध्ये, आणि ते एक्सप्लेन होणार पण नाही, त्याच्यासाठी तुम्हाला पर्सनली इकडे यायला लागेल. आणि आपल्या दोन्ही मशीन्स बेस्ट इथे उभ्या आहेत.